सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सध्या मोसंबीच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला गवत पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये पावसाच्या पाण्यामुळे गवत झाले आहे, तर काही शेतकरी बांधव आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ड्रिंचिंग करत असल्यामुळे गवत पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडला आहे की सध्या आपण या गवताचं नियोजन करणं कसं गरजेचं आहे. काही शेतकरी बांधवांच्या मनात असं आहे की आपण रोटवेटर मारून किंवा मेहनत करून हे गवत नष्ट करावं किंवा काढून टाकावं किंवा यावर तणनाशक मारून आपण आपल्या गवताचं व्यवस्थापन करावं. तर मित्रांनो, जाणून घेऊ की आपली कोणती पद्धत योग्य आहे. मित्रांनो, आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये सध्या जरी गवत असलं आणि आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पाणी चालू असलं तर अशा वेळेस आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणतीही मशागत करू नये. मित्रांनो, ती का करू नये, कोणत्या कारणामुळे करू नये याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, आपण ते व्हिडिओ बघू शकता, चॅनलवर आहे आपल्या. तर मित्रांनो, मुद्दा असा आहे की ज्या बागेमध्ये आता सध्या गवत आहे तर अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आता तणनाशक मारून जरी आपलं गवत कमी केलं किंवा नष्ट केलं तरीही चालेल मित्रांनो. कारण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आता 90% मोसंबीच्या बागेमध्ये आंब्या बहर नाही आहे, मोसंबी आता रेस्ट पिरियडमध्ये चाललेली आहे. अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या बागेमध्ये ड्रिंचिंगसुद्धा केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक खबरदारी घेणं गरजेचं आहे की आपण ज्या 3 ड्रिंचिंग सांगितलेल्या आहे स्टोरेजसाठी, त्या केल्यानंतर कमीत कमी 8 दिवसानंतर आपण आपल्या बागेमध्ये तणनाशक मारलं तरी काही अडचण नाही. आणि कारण मित्रांनो, आपण जे ड्रिंचिंग करत असतो त्यामध्ये आपण काही जीवाणू सोडत असतो, काही ऑर्गॅनिक मटेरियल सोडत असतो. त्यामुळे आपण जर तणनाशकची फवारणी आपल्या बागेमध्ये ड्रिंचिंगनंतर लगेच केली तर असे जीवाणू मरू शकतात मित्रांनो. त्यामुळे ड्रिंचिंग झाल्यानंतर कमीत कमी 8 दिवसानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये तणनाशक मारून घेतलं तर चालतं. आणि मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी ड्रिंचिंग केलेली नाही पण त्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर पाणी भरलं नाही परून गवत आहे, अशा शेतकरी बांधवांनी लगेचच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये तणनाशक मारलं तर चालतं. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की आपण कोणतं तणनाशक मारलं तर आपल्या मोसंबीच्या बागेतील सर्व गवत जाईल. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांचा असाही अनुभव आहे की त्यांनी काही गवत औषध मारली, त्यांना काही गवत गेलं, काही गवत गेलं नाही. आणि काही शेतकरी बांधव असे आहे की ज्यांनी एकच औषध मारलं आणि पूर्णप्रमाणे पूर्ण गवत आपल्या बागेतून गेलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये मित्रांनो माझा अनुभव आहे आणि अनेक शेतकरी बांधवांनी मला फोन करून सांगितलेलं आहे की स्वीप पॉवरचं स्वीप UPLचं जे स्वीप पॉवर आहे हे औषधानं आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जे गवत असेल, कोणतंही गवत असेल मित्रांनो, ते गवत पूर्णपणे जळण्यास मदत झालेली आहे. आणि मित्रांनो, जास्त जर गवत असेल, ज्या गवताला बी आला असेल तर या स्वीप पॉवरसोबत आपण सुनिमॅक्सची डबीसुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. आपण दुकानदाराला मागितली तर आपल्याला देतील मित्रांनो. तर काही ठिकाणी स्वीप पॉवर अवेलेबल नसेल तर सेम कंटेंटचं आपण बेस्ट ॲग्रीचं बेस्टीसुद्धा येतं आणि IPLचं आपण स्वीपसुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. या तीनही औषधानं आपल्या मोसंबीच्या बागेतील पूर्ण गवत हे पूर्णपणे साफ होणार आहे आणि आपला बाग क्लीन होणार आहे. मित्रांनो, सध्या तरी मोसंबीच्या बागेमध्ये गवत आहे म्हणून ट्रॅक्टरने किंवा कशानेही मेहनत करण्याचा विचार न करता आपण आता हे गवत तणनाशकानंच संपवणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे UPL best agree आणि IPL कंपनीचे हे तीनही प्रोडक्ट अतिशय छान रिझल्ट देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये तण व्यवस्थापन करत असताना किंवा तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की हे द्रावण जे आपण फवारत आहोत ते आपल्या खोडावर आणि पानावर पडता कामा नये, जेणेकरून आपल्या मोसंबीच्या बागेला इजा होईल. मित्रांनो, फक्त आपण आपल्या जमिनीवर गवतावर रे मारून आपल्या बागेतील तणाचा नायनाट करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.